लगेच होते. कोळंबीला मांदेलीपेक्षा दोन मिनटं जास्त लागतात. वाव, गॅस बंद केला. काय सुरेख दिसतंय ना मच्छी. वा, बघूनच भूक लागली बाबा माझं. हॅलो विवर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. तर अर्णव तिकडनं मला हसवतोय. तर आज मी खूप दिवसांनी व्हिडिओ करते ना आणि एक तर मच्छी साफ करायला बसली आहे. मच्छी आणले मांदेली, बघा कशा मोठ्या मोठ्या मांदेली आणल्यात आज. आणि आज आहे बुधवार, त्याच्यामुळे राणीच्या बाप्पांची सुट्टी आहे. तर साहेब घरी असल्यावर मच्छी आणणं तो बनत आहे ना, असं आहे ना. तर मग गेले मच्छीला आणि मांदेली आणली, कोळंबी पण आणली आहेत, दाखव. पण कोळंबी मी आज बनवणार नाही, मांदेली बनवणार आहे. आणि आज तुम्हाला पण मांदेली, मी मला वाटतं मी मांदेलीचा एक पण व्हिडिओ नाही टाकलेला, त्याच्यामुळे म्हटलं चला आज मांदेली फ्रायचा व्हिडिओ बनवूया. आणि घरी जेवण तर माझं असं पण झालेलं, भात आणि सांबार बनवलेला, पण राणीचे पप्पा घरी आहेत, मग म्हटलं फक्त भात सांबार काय ना, आणते काहीतरी मच्छी फ्रा फ्राय करायला, त्याच्यामुळे मांदेली आणली. हा, तू पण बोल माझ्या ब्लॉगमध्ये, बघा तो पण बोलतोय, दाखव त्यांना. हे बघा मी बोलते ना, मग ती लोक पण बोलतात. हा हा, आता मम्मीलाच बोलू दे ना जरा. <laughs> तर चला मग आता मांदेली फ्राय दाखवते. हा, त्याआधी मांदेली कशी स्वच्छ करायची हो, खूप इझी आहे, सुरीची गरज नाही लागत मांदेलीला. ह्या पाठचा तुकडा असाच निघतो, मग हे असं डोकं असं तोडून काढायचं, त्यातला असं पोटातला कचरा काढून टाकायचा आणि शेपूट पण तोडून टाकायची. खवलं असतील तर ती अशी करून टाकायची, लगेच निघतात, त्याला काही जास्त खवलं नसतात. हां, कोण कोण लोक हे काढत नाही, पण आम्ही काढतोय बघा. हे नाही काढलं तरी चालतंय, मी काढते. चला आता मच्छी स्वच्छ करून घेते, धुवून घेते आणि मग मांदेली फ्रायची रेसिपी दाखवते. तर आता माझं झालं मच्छी धुवून स्वच्छ करून सगळं निवडून वगैरे झाली कोळंबी. हे बघा अशी इकडे तार असते कोळंबीची, ती पण काढायची. खरं तर मी कोळंबी बनवणार नव्हती, फक्त मांदेली फ्रायचा व्हिडिओ होता. पण आता माझ्या लेकीला कोळंबी बघितल्यानंतर राहणार थोडी आहे, ती म्हणते थोडीशी कोळंबी पण फ्राय कर ना मम्मी. मी म्हटलं ठीक आहे करते, कोळंबी तंदुरी करते. तर आणि मांदेली फ्राय, तर आता तुम्हाला मांदेली फ्रायचा हे दाखवते. मांदेलीमध्ये मी हा लाल तिखट पहिला अर्धा अर्धा कोळंबीसाठी ठेवणार आहे. हां, आणि मीठ अंदाजानेच घ्या, अर्धा अर्धा चम्मच. हळद हळद थोडी जास्त पडली मच्छीला तरी काही प्रॉब्लेम नसतो, कारण का मच्छी आपली थोडी वशाट असते ना. आणि असं छान लावून घ्यायचं. आणि ह्याच्यात मी ते हिरवं वाटण वगैरे नाही घेतले, कारण मांदेली साधीच छान लागतात. फक्त माझ्या मते मी जराशी अद्रक लसूणची पेस्ट घेते ना. आता हे हळद मीठ मसाला चोरल्यावरती जराशी अद्रक लसूणची पेस्ट घेतली, अगदी अर्धा चम्मच. आणि हे घेतले कोकम आगळ एक चम्मच.
ते छान असं लावून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तो कोथिंबीर, हिरवी मिरची पण घ्या, छानच लागेल. पण मांदेली ना खरंच साधीच अशीच फ्राय करायला मस्त मजा येते आणि कुरकुरीत होतात. तांदळाचं पीठ लावून फ्राय केलीत ना तर एकदम मस्तच. बस असं छान बघा आता मस्त फ्राय झाली ना मिक्स. तर कोळंबी तंदुरीसाठी मी तंदुरी मसाला वापरणार आहे. ॲक्च्युली आमच्याकडे तंदुरी मसाला हा ह्या अर्णव जो दाखवतोय ना तुम्हाला तो मसाला आहे. आणि या कोळंबीला अर्धा चम्मच अद्रक लसूणची पेस्ट लावून घेते. मीठ नाही लावणार आहे मी, कारण त्या मसाल्यात मीठ असतंय. आणि असं छान चोरून घ्यायचं अद्रक लसूणची पेस्ट त्याला, म्हणजे त्याचा वशाट वास असतो ना तो पण कमी होतो. आणि नंतर मग लावणार हे कापलेलं नाही. आणि मग असं भरपूर सारखा भरपूर चांगला एक चम्मच भरून भरपूर घेतला मी. ते का तंदुरी करायची असेल ना कोळंबीची तर शॉर्टकटमध्ये सांगते. दही, अद्रक लसूणची पेस्ट, मीठ आणि लाल तिखट, गरम मसाला मिक्स करायचा. कोथिंबीर पण टाकायची थोडीशी आणि ते त्या त्या मॅरिनेशनमध्ये फ्राय करायचं आणि कलर घालायचा, कारण का रेड कलर असं तंदुरी म्हटलं रेड कलर छान वाटतो ना. आता ह्या आमच्याकडे रेडीमेड मसाला आहे त्याच्यात सगळं होतंय बघा, रेडीमेड कलरसुद्धा याच्यात, म्हणून मला एक्स्ट्रा कलर लावायची गरज नाही लागली. तर हे बघा ह्याला मॅरिनेट केलं तंदुरी मसाल्याने आणि हा आपला साधा मसाला जो मी तुम्हाला दाखवला, हळद मीठ हळद मीठ मसाला आणि कोकम आणि अद्रक लसूणची पेस्ट बस. आता इथे हा ताटात तुम्ही म्हणाल तू म्हणालेलीस हे कोळंबीला ठेवते, तर मला अचानक सुचलं ना की मी कोळंबी तंदुरी पण करू शकते, त्याच्यामुळे मी हे ठेवले, पण मी हा वेस्ट नाही करणार. आता ह्याच्यातच आपण घ्यायचं आहे तांदळाचं पीठ. तर हे बघा माझा हात मच्छीचा असल्यामुळे मला अर्णवनी तांदळाचं पीठ ह्याच्यातच दिलं आणि मी आता हे हळद मीठ मसाला ह्याच पिठामध्ये मिक्स केला, म्हणजे आपल्याला हे पीठ मच्छीला लावता येईल ना. आणि मग काय सुंदर पटापट होतात मांदेली, मांदेलीला काही वेळ नाही लागत, चटकन होते. असं मिक्स करून घ्यायचं छान. आता मच्छी फ्राय करून घेऊया. गॅस चालू केलाय, तवा ठेवलाय, तव्यामध्ये दोन चम्मच तेल पण घातलंय. तर चला आता ही बघा अशी एक एक डीप करून झटकून घ्यायची, म्हणजे जास्त तेल नाही खाणार. येस, अशी पटापटा टाकून घ्यायची.
तर हे बघा, अशी छान आलटून पालटून घ्यायची मच्छी आणि थोडी पटापट होतात म्हणून काय मी थोडी जास्त घातली आता तव्यात, कारण मी एकदमच कमी घेते ना. सेकंड ह्याच्यात मग डायरेक्ट कोळंबीच घालेन, ह्या हिशोबाने मी थोडी जास्त घातली. तर हे बघा, लगेच झाली की नाही आलटून पालटून घेतल्याबरोबर लगेच मस्त अशा कुरकुरीत मांदेली फ्राय तयार. चला आता मी काढून घेते. येस, मस्त कुरकुरीत मांदेली फ्राय अगदी दोन मिनिटात तयार होतात. आणि हा, मी तर विसरलेच, मी बोलले की मी कोळंबी तंदुरी करते ना, तर हे कोळंबीला तंदुरीचा मसाला लावलाय. पण कोळंबी तंदुरी आणि तवा फिश फ्राय दोन्ही एकत्र होणार आहे आज, कारण तव्यामध्येच आता ह्याच तेलात मी हे टाकते ना, तर आपण ह्याला मसाला तर लावलाय तंदुरीचा, पण तवा तवा कोळंबी आणि तंदुरी कोळंबी एक झाली असं समजूया. अशी एक एक छान टाकून घेते. हो, आणि मी सांगायचं विसरली, टीप आहे ही, टीप समजा. कोळंबी फ्राय करताना कधीही गॅस बारीक करायचा नाही, नाही तर कोळंबीला पाणी सुटतं. जसं आपण चिकन फ्राय करताना गॅस बारीक करत नाही ना, चिकनला पाणी सुटतं म्हणून, तसंच आहे कोलंबीचं पण. फ्राय करताना गॅस बारीक नाही करायचा, नाही तर तिला जो क्रिस्पीनेस आहे ना तो येत नाही.
जोरात बोल.
हे बघा मस्त, हे बघा मस्त कोळंबी फ्राय, तवा फ्राय तयार झाली इन तंदुरी मसाला. नाहीतर आपण काय बनवू शकतो, तंदुरी कोळंबी इन तवा मसाला, काही नाव देऊ शकतो ना अर्णव आपण. हे बघा आता ही पण कोळंबी फ्राय झाली आपली, काढून घेऊया आता. कोळंबी फ्राय करायला थोडासा वेळ लागतो, ते तुम्हाला आपोआप कळतं जर पाणी संपलं की. पण मांदेली पटकन होते, मांदेली काय एकदा आलटी पालटी केली की लगेच होते. झाली. कोळंबीला मांदेलीपेक्षा दोन मिनिटं जास्त लागतात. वाव, गॅस बंद केला. काय सुरेख दिसतंय ना मच्छी, वा बघूनच भूक लागली बाबा. माझा सांबार राईस रेडी आहे, फिश पण रेडी आहे. आता जेवायला घेते. आणि आजची रेसिपी आणि आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करत जाओ.